काय
काय करते? काय केली भाजी? काय केली आज? चपात्या,
अं, भाजी केली आज शिमला मिरचीची.
डुबळी मिरची म्हणजे
हो.
बघा दिसते. आणि मस्त मध्ये गरम गरम चपात्या.
आता शाळेत तुझा तास आहे की आज पण ह्या कुठल्या त्या
आता शिक आठ वाजले तर नऊला हलायचं, नऊ साडे नऊला पंधरा वीस मिनिटात जातं.
कधी पण हाल स्वयंपाक करून जेवून डबा भरून.
आणि शाळा अकराला भरती. ते काय होतंय, पवाय लवकर सहाला उठल्यामुळं काय होतंय, पोहून जरी झालं तर लय वेळ थांबावं लागतंय, पाच तास.
ओके.
शाळाच असते पाच तासाची.
कुत्र बांधलं नाही आज.
ज्ञानू जागा कुत्रं बांध.
ज्ञानेश्वरी, ए कुत्र बांध की. तुला लय स्वयंपाक करायचा, उरकायचे कपडे ही धुवायची परत ना. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
आता सगळी गेली, पप्पांचे गेले कुठं तरी बातम्या घ्यायला गेली.
यायला का म्हणलं गाडी जावं आपण.
रोजच लय सुस्त हिला एक.
नाही आता काका घेऊन गेला कामावर
हम्म. जाऊ दे.
आणि पप्पा गेले चार चाकीत.
असं जातील तसं पण जावं आपलं मस्त.
पप्पा पप्पा आजच्या दिवस, परत पप्पा चाललं उद्या उद्या.
मम्मी नाही तर बुनबुनी. हा पप्पा पालखीला गेले, आपली तर मजाच मजा, रोज गाडी.
हो, रोज न्यायची तुलाच गाडी द्यायची आहे शाळेत जायला. सायकल उगमन आणल्यात तुम्हाला.
अगं ते इथलं छोटं मोठं सामान आणायला जायचं.
ओके. अभ्यास करतोय का नाही तू शाळेत?
का ग?
सगळं आणलंय. इतक्या दिवस म्हणायचं पुस्तकं नाही, आता पुस्तकं आणल्यात. आता काय करतोय काय माहित नाही आता मला तर.
करतोय की. आता कविता पण पाठ केली एक, आज टेस्ट आहे त्याच्यावरची.
नक्की
हम्म आता आता उद्या दे आणतो संध्याकाळी.
मी लावीन तरी सरांना फोन, विचारते की अण्णाचं अण्णा तीच की अण्णा नेमका काय करतोय आता शाळेत, त्याला विचारायला पाहिजे.
घरीच सही कराय आणायची या. असून द्या, बाय बाय सगळ्यांना.
कोण बोलतोय बाहेर? कोण आले?
काय माहित कोणतरी आला असेल, काका निघालाय ना आजीला राहणार थोडंसे. असून द्या, बाय बाय.